काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, विधिलिखित ही चीज और आहे. ब्रह्मानंद जरी इतक्या अवघड जागी तपश्चर्या करीत होते तरी ती कुणकुण कपत डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या कडकोळ गावचे आपटे घराण्यातील श्रीनिवास नावाच्या मुलाला लागली. त्याचे दैव उदयास येण्याची घटका भरत आली असावी म्हणून त्यास मधूनमधून ब्रह्मानंद गुरूंना दुपारच्या वेळी कधी थालीपीठ तर कधी खिचडी तर कधी भाकरी नेऊन देण्याची सुबुद्धी झाली. ब्रह्मानंद गुरूंनी त्याचा अव्हेर मात्र कधीच केला नाही. मात्र एके दिवशी अकस्मात त्यांनी त्याला उद्यापासून तू येऊ नकोस, नोकरीचा तपास कर, मिळेल ती नोकरी मुकाट्याने पत्कर, यातच तुझे कल्याण आहे असे सांगून पाठविले. त्या दिवसापासून तो मुलगा परत गेला नाही. ब्रह्मानंद गुरूंवर त्याची पूर्ण निष्ठा असल्याने त्याने नोकरीच्या शोधास सुरुवात केली. त्याचे शिक्षण बेताचेच असल्याने त्याला सांगली संस्थानात पोलीस खात्यात शिपायाची नोकरी मिळाली व चढत चढत लवकरच ब्रह्मानंद गुरूंच्या कृपेस पात्र ठरलेला हा श्रीनिवास फौजदारीच्या हुद्द्यावर चढला. पुढे त्याने ब्रह्मानंद गुरूंचा अनुग्रह घेतला व तो त्यांचा निस्सीम भक्त बनला. याच काळात डोंगरकपारीत राहत असलेल्या आणखी एका व्यक्तीचे दैव उदयास आले. त्या व्यक्तीचे नाव मलय्या. महाराजांचे खडतर वैराग्य, ते आचरित असलेले तपोनुष्ठान पाहून त्या भाविकाची महाराजांवर भक्ती जडली व एक तांब्याभर गाईचे दूध आणून देऊ लागला. महाराजही त्या भाविकाने आणून दिलेल्या तेवढ्याच दुधाचे सेवन करून रामनामाच्या आनंदात मग्न असत. असा त्यांचा कार्यक्रम चालला असताना एके दिवशी पहाटेच्या वेळी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्याला दर्शन दिले व शिष्योत्तमा, तुला मी लोकसंग्रहाच्या कार्यासाठी पाठविले असता ते सोडून एकांतात राहून तू एकटाच नामामृत चाखीत त्या आनंदाचा उपभोग घेत राहिला आहेस, याला काय म्हणावे?
हे सर्वथा योग्य नव्हे. त्या नामामृताचे माधुर्य संसारासक्त अज्ञ लोकांना पटवून त्या नामाची गोडी सर्वात उत्पन्न करून त्याच्या समवेत श्रीरामनामात काल घालविण्याचा प्रयत्न कर. त्या लोकात मिसळून पण त्यांच्यापासून अलिप्त राहून श्रीरामाची सेवा करण्यास तूच एकमेव योग्य आहेस. तरी कसलाही विचार न करता पूर्वपरिचित असलेल्या बेलधडी ग्रामी जाऊन वास कर व श्रीरामसेवेला व लोकसंग्रहाला आरंभ कर. श्रीरामाच्या अनुग्रहाने सर्व प्रकारे तुला अनुकूलता प्राप्त होईल, अशी आज्ञा करून ते अदृश्य झाले. श्रीमन्महाराजांच्या दर्शनाने ब्रह्मानंद गुरु पुलकित झाले. त्यांची आज्ञा त्यांनी शिरसावंद्य केली व आपले अनुष्ठान दुसऱ्याच दिवशी संपवून ते बेलधडीच्या वाटेस लागले. तो दिवस शके 1814 वंदन नाम संवत्सरातील श्रावण कृष्ण पंचमीचा होता. भक्त मल्ल्यास मात्र ते विसरले नाहीत. जाताना मलय्यास हाक मारून प्रसाद म्हणून त्यांनी त्यास एक रुपया दिला. हा घरी कोनाड्यात ठेवून दररोज याची पूजा करीत जा, म्हणजे यापुढे तुला पैशाची केव्हाही अडचण भासणार नाही, असे त्यास बजावून सांगितले. असो. साधकहो, परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज कपत डोंगरावरून निघाले ते बेलधडीला आले. गुरुआज्ञेप्रमाणे ते तेथेच वासही करू लागले. परंतु सामान्य जनता ही रजतम गुणांनी लिप्त होऊन संसारासक्त बनलेली होती. गुरुसेवेत व एकांतवासात मग्न होऊन राहण्याची सवय झालेल्या परमपूज्य श्री ब्रह्मानंदांचे मन अशा लोकात मिसळण्यास तयार होईना. परंतु गुरुआज्ञेप्रमाणे रामसेवा व लोकसंग्रह या कार्यात आसक्त होण्याचा त्यांनी ठाम निर्धार केला. त्यांचा नित्यक्रम आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.